तो आहे त्या परिस्थितीत रुग्णसेवा करण्याचा कल्पना कदाचित डॉक्टर निलेश पाटील यांनाही नसावी.
आणि आई बी सांगितल्यावर या त्यातून काम करावं जे आणि मनाकडे एकनाथ शिंदे साहेबने खातं बी असं दिले, मदत आणि पुनर्वसन यासनी मदत करी चांगली गोष्ट राही, नाही करी ते मा पायी जावा ना शिंदे साहेब, पण मीच चालला जासो तुमनी फाईल उकली सर मीच लई येसू या दिल्ली मराठीन. पण समजा जर का ती फाईल रवी भाऊ कुठे जर का अटकेल नाही तर तुम्ही मला सांगा, मंत्रालयामध्ये शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्रात कधीच होऊ शकत नाही. श्रीकांतजी याच्यामध्ये एक मला सांगण्याची, ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला, आमची सर्व खानदेशातली लोक या ठिकाणी याच्याकरता येतात की आमच्याकडे परिस्थिती फार वाईट आहे. आणि आज ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख केला तो तापी नदीवरचं सर्वात मोठं जे धरण बांधलं जातंय आणि त्या बांधण्याकरता सुधारित प्रशासकीय मान्यता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी मनावर घेतलं आणि चार हजार आठशे नव्वद कोटीला त्याला सुद्धा. मला सुरुवातीला वाटलं की मुख्यमंत्र्यांकडे व्याप जास्त असतो, आता इथली सही कशी घेऊ, हा सगळ्यात मोठा मला प्रश्न निर्माण झाला होता. पण ज्या दिवशी कॅबिनेट त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेला मी मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो, साहेब म्हटलं, मी त्यांना विनंती केली की खानदेशातला हा सर्वात मोठा प्रकल्प असल्यामुळे याला उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपण जर का घेतलं तर खानदेशाचा कुठेतरी कायापालट होऊ शकतो, अशी ज्यावेळेला विनंती केली त्यांनी राज्याचा मुख्यमंत्री कसा असावा तो एकनाथ शिंदे साहेबासारखा असावा. त्यांनी ती फाईल माझ्याकडनं घेतली, काही तिला वाचलं नाही, काही तिच्याकडे बघितलं नाही, एका मिनिटात त्याच्यावरती सही केली आणि माझ्या हातात दिली. उद्याच्या कॅबिनेट नोट त्याची तयार कर आणि कॅबिनेट समोर आलं पाहिजे. असा हा राज्याचा जर का मुख्यमंत्री. उत्सवाच्या निमित्ताने जसा मी या ठिकाणी प्रवेश केला कल्याणमध्ये, यापूर्वी देखील मला गेल्या तीस वर्षापासून बत्तीस वर्षापासून रवीजी यायचा, मी नातेवाईकच इथला दाट येते येणंच पडत काही ना काही निमित्तातून, पण आज कल्याण कुठेतरी बदललेलं आपल्याला दिसतंय.
आतमध्ये या ना.
मुंबईपेक्षा आज कल्याणचं अट्रॅक्शन एक सर्वसामान्य व्यक्तीला ज्या पद्धतीने वाटू लागलं, याचं कु दुसरं कुणाला तरी श्रेय देण्यापेक्षा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनाच दिलं पाहिजे. त्यांच्याबरोबर जोडीला खांदाला खांदा लावून काम करणारे त्यांचे सुपुत्र जे आपल्या भागाचे खासदार आहेत, जरी त्या भागाचे खासदार असले तरी लक्ष या भागावर सुद्धा असतं, त्या सुपुत्रांनाच आपण दिलं पाहिजे. आणि आपली खानदेशची संस्कृती, जो आपल्यावर भरोसा ठीक त्यावर आपला भरोसा पक्काच राहील.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.